नमस्कार रोकडे साहेब.
जय शिवाई, जय शिवराय.
काल अंबरसिंह परदेशी यांनी शिवाई यात्रा कमिटी संदर्भात पत्रकार परिषद घेतली. काल अंबरसिंह परदेशी यांनी शिवाई देवी यात्रा कमिटीच्या भ्रष्टाचाराबाबत पत्रकार परिषद घेतली. याआधी आपण पण घेतली होती, त्याच्यानंतर श्याम खोत त्यांनी पण घेतली होती. पण त्यांचं असं म्हणण्यात आलं की आपल्या दोघांमध्ये काहीतरी सेटलमेंट झाली. नक्की काय विषय हा, काय सेटलमेंट झाली, खरं काय आणि खोटं काय?
चेतनजी, प्रथमतः आपल्या अरुणजी आणि चेतनजीचं स्वागत करतो. गेली वीस बावीस दिवसापासून जुन्नर शहरामध्ये जे शिवाई देवी यात्रेबाबत, कारभाराबाबत, आर्थिक इतर जे अनागुंदी कारभार त्याबाबत पंधरा सात रोजी मी ह्याच ठिकाणी एक पत्रकार परिषद घेऊन पुराव्यासहित जे पुरावे माईक आत्ता आहे आवाज उठवलं होतं, त्याला उत्तर त्यांनी एकवीस सातला समाधान हॉटेल सोमतवाडीमध्ये दिलं शिवाई यात्रा कमिटी श्याम खोत यांनी. आणि त्याच्यानंतर कालच्या दरम्यान जे आत्ता तुम्ही बोलले, मी सकाळी ती बाईट वाटली, स्वयंभू कट्टा श्री अंबरशेठ परदेशी जे माझे उपनगर त्यांनाही अधिकार आहे, त्यांनी बाईट दिली. त्यातले काही सदस्य जुने यात्रेमध्ये होते. तर जे तीस तारखेला मी त्यांचं प्रमुख म्हणणं होतं की तीस तारखेला अनिल रोकडे बसले होते, का बसले नाही, यांचं हे झालं का जे आत्ता सेटलमेंट तुम्ही बोलले, तर तसं काही नाही. प्रथमतः मी गावाला विनंती करून हात जोडून सांगतो, तसं कोणतंही नाही आहे. मी आणि माझे जे चार पाच साथीदार आहे, मग गोसावी असतील, रुपेश जगताप असतील, बाळू गाजरे असतील, सुरज नानावटी असतील, वराडे असतील, रविशेठ खिल्लारे असतील, यांचं चारित्र्य, त्यांचं सामाजिक कार्य आपल्या सर्वांना ज्ञात आहे, त्यामुळे कुठं तो विषय येत नाही. ठीक आहे, ते असं का बोलले तो त्यांचा अधिकार आहे. ठीक आहे, त्यांना वाटतं दहा बारा दिवस हे शांत राहील, तसं काय नाही आहे. एकवीस सात नंतर जी पत्रकार परिषद झाली, श्याम खोत यांनी जी उत्तरं दिली त्या उत्तरांना माझं टिप्पणी चालू आहे. बघा तुम्हाला दिसतंय, हो, फक्त एक दोन विषय झाले त्यावेळी मी नव्हतो. बैलगाडा काय विषय तो मला घ्यायचा आहे. हे बघा खुलासा, माझ्यावेळी पैसे कमी आले तो खुलासा, आर्थिक बाब आठ महिने उशिरा ठेवलेले, तसेच गावाला जे तीस पस्तीस लाख कमी दिसत आहेत, बा पंचवीस सव्वीस लाख हे जुन्यांचेच दोन हजार एक ते दोन हजार बारा पर्यंत जे पूर्वीचे बा हे होते, जे अनरजिस्टर होती त्याचे होते, नंतर एवढेच पैसे का, तर त्याबाबतही यात्रेतील काही सदस्यांमध्ये पण चर्चा चालू होती जे कामं करत होते अहोरात्र, ध्यानात घ्या. त्यामुळं कुठेही तिथं हे नाही. त्याच्यानंतर जो उपन्यासाचा विषय होता तर हा अरुणजी चेतनजी, मी हा चोवीस सात दोन हजार पंचवीसला अर्ज लिहिला आहे पोलीस स्टेशन प्रत माहितीसाठी. मी फक्त तारीख ब्लँक ठेवली. हे होत असताना का ठेवली, तर जे एक दोन तीन गावातले प्रतिष्ठित जे माजी अध्यक्ष शिवाय यात्रेतले जे एक प्रतिष्ठित व्यक्ती त्यांच्या थ्रू हे चालू होतं थोडं, ते कानावर टाकतो की बा कुठं काय असं करणार, काय करणार, थांबा त्यांच्याकडून घेऊ, काय कागदपत्र मागू, काय अहवाल मागू. त्यांनी आत्तापर्यंत या वीस बावीस दिवसात कुठे अहवाल दिले नाही. त्यामुळं अंबर परदेशी आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेली मुलाखत याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहे, तो काय विषय नाही. मग हे मी सत्यता तुम्हाला दाखवतो, तो कुठेही मी गैर किंवा कुठेही आम्ही मॅनेज झालेलो नाही आहे. अरुणजी हा त्याचा हो हो
आणि तुम्हाला जर भ्रष्टाचार दिसतोय की गैरव्यवहार झालेला आहे, मग तुम्ही कसली वाट पाहताय?
ह्याच्यासाठी पाहतो ना अरुणजी की ते काहीतरी देतील, जे दोन तीन मध्यस्थी होते जबाबदार व्यक्ती की तुम्हाला हे माझे अध्यक्ष असतील हे असतील ते की थांबा जरा त्यांच्याकडून सगळं देतो. तर हा मी चोवीस चोवीस सातचा अर्ज ह्यांना पाठवला होता विकी गोसावी यांना, तो तुम्हाला दाखवतो. आणि तीच तारीख इथे आहे, तोच तारीख तुम्ही पहा मोबाईलवर आपल्याला माहिती आहे, हाच अर्ज कुठे डुप्लिकेशन नाही केलं की आज सकाळी मी दिला आहे बघा, हे बघा चोवीस सात, ह्याच्यावर पण तुम्ही प्ले करून पाहिलं हा कधी अर्ज दिला, चोवीस सातला सकाळी आठ वाजून छप्पन मिनिटांनी मी अर्ज पाठवलेला. त्यामुळे कुठेही मी शांत आहे आम्ही किंवा मॅनेज झालेलं असं नाही आहे. हा गावकीचा विषय, यात्रा होणं गरजेचं आहे, त्यामुळं आणि आर्थिक विषय असल्यामुळं कुठं लवकर फास्ट गेलं तर त्या आर्थिक विषयामध्ये ती रक्कम अडकली जाते. काही आर्थिक घोटाळे आपल्याला माहिती आहे, तुम्ही तालुकाभर नाही पुणे जिल्हाभर फिरत असता, तुम्हाला माहिती की एकदा कायदेशीर बाबीत गेलो तर त्या रकमा थकतात की ज्या एक एक रुपया गावाच्या वर्गणीतून कष्टातून लोकांनी देवीसाठी श्रद्धा म्हणून दिलेले आहे, त्यांच्या श्रद्धेला तडा जाऊ नये, यात्राही चांगली हो, हिशोब हवा त्यांच्याकडून खोत आणि त्यांच्या यात्रा कमिटीहून, हा आमचा एकमेव उद्देश आहे. त्यामुळे थोडं लेट झालेलं आहे हे आम्ही मान्य करतो, पण लेट होत असताना त्यांच्या ह्याला आम्ही प्रोसेस ठेवतो.
आणि मुळात त्या ज्या रकमा आहेत त्यापैकी त्यापैकी तीस टक्के रक्कम तीस टक्के रक्कम सुद्धा देवस्थानच्या खात्यामध्ये नाही, अधिकृत खात्यामध्ये नाही.
हां, ज्या रकमा हां
रकमा थकीत व्हायचा प्रश्न येतो कुठून?
कोणत्या तीस टक्के म्हणजे समजलं नाही मला.
देवस्थान ट्रस्टीचे अधिकृत खातं आहे, त्या खात्यामध्ये या रकमा आहेत का जी काय साठ सत्तरला?
हां हां नाही, त्यांनी कबूल केलं ना त्यांच्या बाईटमध्ये, त्यांच्या पत्रकार परिषद एकवीस सातला प्रेस नोट त्यांनी जे दिलेले आहे त्या प्रेस नोट पण मी काढलेले आहे बघा सगळे. त्यांनी कबूल केले की आम्ही पहिले जे करत होतो त्यानुसार पतपिढीमध्ये ठेवलेले आहे वैयक्तिक नावावर, जे तुम्ही म्हणता, म्हणजे दोन रकमा आहे. एक
आपण आता त्यांनी त्यांचा घोटाळा कबूल केलेला आहे, तुम्ही कसली वाट पाहताय?
कोणी
श्याम खोत यांनी त्यांनी त्यांनी तोंडानेच घोटाळा कबूल केलेला आहे.
हा मग आता आम्ही पाहणार ना, ते येत नाही ना समोर, हा गावाचा विषय. मग काल जे अंबरशेठ परदेशी यांनी बाईट दिली ते असतील, स्वयंभू गटातले सदस्य असतील, गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती असतील, सामाजिक संस्थात काम करतात, काही मंडळं पण आहे, काही रजिस्टर आहे, ते आम्ही सर्व तुम्ही सर्व तुम्ही पण आज बारामध्ये आता जुन्नर बारोची यात्रा, चेतन जुन्नर, सगळ्यांचा विषय तो गावकीचा विषय लवकरच आम्ही करतो. आणि मी एक दोन तीन दिवसात निर्णय घेऊन मी उपोषणाला बसत आहे, त्यामुळं कुणी गैरसमज करू नये. फक्त कसं असतं की थोडा एखादा चुकला तर थोडं आपण मग मुलगा असो कोणी असो थोडी मुदत देतो, त्या मुदतीमध्ये आम्ही हे केलेलं आहे. त्यामुळं आता थोडं निर्णय फास्ट घेणं गरजेचं आहे. हे सगळे पुरावे आहेत तुम्हाला दाखवलेले.
बघ अनिल शेठ, तुमच्यावर गाव ग्रामस्थांमधूनच आरोप होत आहेत की तुम्ही मॅनेज झाला किंवा तुम्ही उपोषणाला बसला नाही.
काय विषय
तुम्ही अजूनही तारीख सांगत नाही की मी ह्या तारखेला उपोषणाला बसणार.
आज माझे यातले एक दोन सवंगडी म्हणजे जे सा आमचे साथीदार आहे, दोन तीन गाववाल्यांची चर्चा जे मध्यस्थी होते त्यांच्याशी आज उद्या मी चर्चा करतोय. आणि उपोषणाची तारीख मी तारीख अर्ज पण तयार आहे, हा चौदा सातचा चोवीस सातचा माझा अर्ज आहे, त्यामुळे कुठेही शंका घेऊ नका. फक्त इथं तारीख ब्लँक ठेवलेली मी, हे बघा. आणि रिसर एक आठ दहा दिवस द्यायला लागतो अर्ज संबंधित संस्थांना, त्या मी संबंधित संस्थांचं सगळं लिहिलं ते आत देऊन ती प्रोसिजर करणारे आणि गावाच्या पुढं हिशोब घेणारे, गाव जे मान्य करल ते गावाच्या पुढं जाणे नाही, मग त्यात सर्वांना सहभागी केलं जाईल. कुठेही लपून छपून किंवा ते चार आम्ही चार असं कुठेही होणार नाही. जे होईल त्या बारा ज्या अटी आहेत त्या बारा अटीनुसारच केलं जाईल, कुठेही गावाला होणार नाही. स्वच्छ जे त्यांनी केलं आहे ते स्वच्छ सगळं करून द्यावं. मग ऑडिट रिपोर्ट असेल, चेंजिंग रिपोर्ट असेल, सगळं ते ऑडिट क्लिअर करून द्यावं. आणि ते रकमा जेव्हा रिसर गाव म्हणून या त्यांनी क्लिअर क्लिअर केलं त्या त्या नवीन ट्रस्टच्या नावावर केलं आहे. कायदेशीर I T income tax ह्याच्यानुसार नियमानुसार एवढी रक्कम आहे भरता येत नाही. दोन आणि दोन लाखाच्या पुढं चौकशी किंवा पाच लाखाच्या पुढं चौकशी केली जाते. त्यामुळे एवढी रक्कम भरली तर त्याचा टॅक्स बारा तेरा टक्के हा गावकीला एवढ्या रकमेचा बारीसाठी चौऱ्याऐंशी सत्तर आठ साडेआठ लाख गाव सहन करणार नाही, त्या गावकीचं नुकसान आहे. रुपेशजी सुरजजी बरोबर ना?
मुळात तो एवढा मोठा घोळ झाला आहे, त्या रकमा आता तुम्ही इकडे वर्ग कशा करणार हाच मोठा प्रश्न आहे.
मग ते त्यांनी द्यायचं आहे, त्यांनी केलेला घोळ, आम्ही नाही केलेला, आम्ही उघडकीस आणलाय. अरुण सेठ चेतनजी हा विषय सोपा नव्हता, ठीक आहे माझी सच्चा होती, पण हे जे होते सगळे त्यांच्यामुळं आज गावापुढं मी उभं राहिलेलो आहे. गावाच्या विरोधात उभं राहणं किंवा जे आहे पण उभं राहा चांगल्या कामासाठी जा, वाईट काम करत असेल तर नक्कीच विरोधात उभं राहा आणि चांगलं काम करत असेल तर साथ द्या. हे जे वेगळं केलेलं आहे त्यांनी सोडून सगळं कायद्याला परस्पर स्वतःच्या नाव त्याच्यावर तारण कर्ज, बाईटमध्ये एक उत्तर बाहेर एक उत्तर, ती जागा खरेदी, हे सगळं ब्लँक लोकांच्या दृष्टीने अंधाकारभार झालेला आहे. आणि ह्यांच्यामुळं आज सगळं उघडकीस आलं आहे. मी फक्त निमित्त आहे, ह्यांच्यामुळं सगळं आलेलं आहे आणि गावाला आज कळालं आहे. तुम्ही तिन्ही बाईट, ही चौथी बाईट आहे तुम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे गावाचा विषय सगळं होईल. सगळ्यात मेन गावाची यात्रा आनंद गावाला देणं चांगलं आहे. जी नवीन बॉडी, आमचा विषय नाही का आम्हीच पाहिजे, सगळ्यांना विचारा तुम्ही, बरोबर ना? का आपण त्याच्यासाठी केलं,
नवीन बॉडी लावतो, नवीन बॉडी, गाव म्हणेल,
गाव म्हणेल ते.
त्याच्यासाठी केलं का आपल्याला तिथं ट्रस्टीत जायचं सुरजजी?
नाही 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 काहीच नाही, काही गाव म्हणेल ते.
गाव म्हणन ते, फक्त पारदर्शकता पाहिजे.
सगळं नियमाने वाजून सगळं होईल, वाजून सगळं होईल. हे पुढचे नियोजन काय, ठीक आहे, आम्ही असू नसू नंतरचं आमच्या सूचना दिल्या आहे. आज आमची स्वच्छता पाहिलं तर गावाचा विश्वास आमच्यावर बसलेला आहे, माझ्या ह्यांच्यावर बसलेला आहे. आम्ही जे सूचना करेल तसं होऊन आपण आलात याबद्दल धन्यवाद, नमस्कार.
रोकडे साहेब, आपण शहरातले एक चांगले नागरिक आहात, आपण मोफत विवाह सोहळे पण लावलेले. आत्ता सध्या जो आरोप झाला की एक सेटलमेंट किंवा ऍडजस्टमेंट, हे जाणीवपूर्वक आपल्याबद्दल कट रचला जातोय का?
हो नक्कीच हे कट रचला जातो. मी आणि माझे हे जे आहेत यात्रा कमिटी माझे अध्यक्ष सदस्य आहे, ज्यांनी वीस दिवसापूर्वी हा सगळा भ्रष्टाचार अनागुंदी कारभार गावापुढं आणला आपल्याद्वारे, आपणही सहकार्य केलं, तर नक्कीच आमच्या विरुद्ध हे करत आहे. सेटलमेंटचं आम्ही कुणी नाही. रुपेशजी जगताप आज रेस्क्यू टीममध्ये हजार हजार बारा बाराशे फूट ते खोलदरीत उतरतात, विहिरीमध्ये उतरतात, जळेत असो ते असो. विकी गोसावी यांचे जगदंबा परिषद चांगलं काम चालू आहे. मी तर सर्वांना ज्ञातच आहे, तुम्ही आत्ता बोलले तरी सुरज नानावटी पण त्यांच्या समाजात असो किंवा यांचं स्टेशनरी याच्यात असो, अतिशय चांगलं गरीब कोण आलं तरी त्यांना मदत करत असतात. बाळासाहेब गाजरे असं की ज्यांनी शिवाजी महाराजांच्यासाठी स्मारकाच्या इथं लिफ्ट असावी की जेणेकरून सगळ्यांना त्याचे त्याच्यासाठी आंदोलन केलं, अख्ख्या महाराष्ट्रात ते गाजलं. असे सगळे सवंगडी चांगले की समाजात चांगले, कुठेही त्यांच्याबद्दल गैरसमज नाही आहे. त्यामुळे तो जो गैरसमज करत आहे तो मी आज ह्या बाईटद्वारे फोडून टाकतो आणि गावकऱ्यांनाही नम्र विनंती करतो की असे कोणतेही नाही की मॅनेज येते, जे होईल ते गावापुढं कायदेशीर या मुद्द्याला आणि ह्या असलेल्या ह्या धरून होईल. धन्यवाद.
येणाऱ्या काळात आपण उपोषणाला बसणारच.
हो बसणार. जर त्यांनी दोन चार दिवसात त्यांनी दिलं नाही, चार पाच दिवसात, तर माझी तारीख, माझा अर्ज तयार आहे.
चार पाच दिवसापेक्षा आपण पंधरा तारीख धरू की पंधरा ऑगस्ट पर्यंत धरू.
हा बघू. हा जे मध्यस्थी होते त्यांनी सांगितलंय, आता काय ते देतच नाही, अहवालही देत नाही. ठीक आहे, कच्चा मोडका द्यावं, थोडं खोटं नाटं द्या, मान्य आहे. कुठेतरी एकाचा सव्वा रुपया, सव्वाचा पावणे दोन रुपये आपण बसू, पण ते बोला
शीतलजी, एक बोलू का? पंधरा ऑगस्ट आपण तारीख, पंधरा ऑगस्ट जे आपण तारीख देतोय उपोषणाची,
फास्ट नको बोलू.
नाही, उपोषणाची नाही, उपोषणाची नाही की त्यांनी जो खुलासा त्यांना पाहिजे, आत्ता जे रोकडे साहेबांना पाहिजे त्या खुलासाचा आपण
ते पंधरा ऑगस्टच्या नंतर आता आपण आता आपण पाहिलं गेलो तर पंधरा ऑगस्ट नंतर आचारसंहितेचं ला लागू होते.
हा बोल.
आचारसंहितेमध्ये उपोषणात बसण्यास परमिशन मिळत नाही.
गणपत नसतं, गणपती
साहेब
गणपती चालू होतात, गणपती लागूनच नवरात्र चालू होते.
बरं.
आचारसंहिता अशी दिवाळीपर्यंत चालू होते.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं ऐका, तुमचा गैरसमज होतोय.
ऐक ऐक ऐक
मी तारीख कसली म्हणतोय की उपोषणाला नाही, जे आपण दोन चार दिवसात खुलासा त्यांच्याकडून मागण्याची अपेक्षा ठेवतोय,
हो पण
खुलासा आता आम्ही आता खुलासासाठी आपण कसं केलं की यात्रा कमिटी ही आपली आहे.
तर आपण पंधरा ऑगस्ट पर्यंत म्हणतोय.
आपल्या वरिष्ठांनी, माझ्या घरातल्या आमच्या आजोबांनी, चुलत्यांनी याच्यामध्ये मोठे योगदान दिलेले आहे. असे आम्ही आता पर नातवंडांपर्यंत यात्रा आली आहे आणि याच्यामध्ये पारदर्शक पारदर्शकता व्हावी, जशी जुनी पिढीमध्ये पारदर्शकता होती. आता सकाळी एक मी बाईट पाहिली अंबरशेठ परदेशी यांची, की जे उपनगराध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी एवढं म्हणजे एक एक रुपयासुद्धा त्यावेळेस गोळा कर करता येत नव्हता यात्रा कमिटीला.
चुकीचं नको बोलू, नको बोल, नको बोल.
त्यांनी त्यांच्या पद्धतीने कशी ही यात्रा उभी केली त्याची जाण आम्हाला आहे आणि त्या जाणीवचं ऋण आम्ही फेडण्यासाठी या ठिकाणी हे हे जे आता बाबाशेठ परदेशी असतील यांनी योगदान दिलं, विनायक खोतसर असतील यांनी योगदान दिलं, विजू शेठ कोल्हे असतील, आपले विसावे काका असतील, यासाठी यासारखे अनेक आपले कोठारी काका असतील, जुने गुप्ता काका आहे, माऊली शेठ शिंदे आहेत, पानसरे गुरुजी आहेत, शेवाळे गुरुजी आहेत, यासारखे वरिष्ठ जे लोक आहे की त्यांनी या ठिकाणी मोठे योगदान दिले.
जुनं बाबासाहेब परदेशांचं नाव त्यांनी पण केलं. जुने माऊली शिंदे, पानसरे गुरुजी, शेवाळे गुरुजी,
सगळ्या नागरिकांना गावच्या एकत्र करून अक्षय तृतीयेला ही यात्रा बंद नाही पडावी, शिवजयंती बंद झाली असताना ही यात्रा अशीच चालू सुरू राहील याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
या अनुषंगाने मी एक दोन बाईट पण त्या ठिकाणी पाहिलं की ज्या ठिकाणी आम्ही ठराव केलेला आहे, ठरावाची प्रत नाही आहे, पण ठराव केलेला आहे तर ठराव हा सर्वानुमते होतो ना, का एकट्या दुकट्या समोर नाही होत.
उडवडीचे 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 उत्तर देते.
ते अशी उडाउडीची उत्तरं न देता त्यांनी गावासमोर बसावं, आमचं प्रामाणिक म्हणणं आहे.
हां
गावासमोर बसावं आणि गावापुढे हे मुद्दे मांडावे की बाबा जेणेकरून बाहेर कुठं शिवाजी यात्रा कमिटीचे कुठंही नावाला या ठिकाणी हे लागणार नाही आणि यात्रा जोरात याच्यापेक्षाही जोरात करता येईल.
बस, ओके. यात्रा जोरात चालू राहावी.
आता मी पाहिले शिवाजी डोंगरांनी पण सांगितलं की पाच पाच दिवसाचा मानस होता, आपण पाच दिवस करू ना यात्रा, काय हरकत नाही, आपण तो मानस पूर्ण करू. पण अशा याने हे उपोषणाचं जे आहे जे तुम्ही बोलले तर आपण विचार करू.
विचार केला जाईल,
जे माजी अध्यक्ष आहेत, आजी अध्यक्ष आहेत, यांना सगळ्यांना समोर घेऊन आपण विचार करून विचारविनिमय करून एकत्र गावाला बसून आपण त्या गोष्टी सर्व व परत तुमच्या समोर तुमच्या माध्यमांद्वारे गावाला कळवू.
त्यांनी समोर येऊन द्यावा गावाला.
धन्यवाद.